आज आमची भटकंती होती भोर मार्गे दापोलीला. रस्त्याच्या दोन्ही बाजूला हिरवीगार भातखाचरं दिसत होती. इकडेही छोटीशी रानफुलं आम्हाला खुणावत होती. या इवल्याशा रानफुलांचा फोटो काढायचा आम्हाला मोह झाला. वाटेत थांबून आम्ही तिथे फोटो घेतले. भोरमध्ये शिरल्यावर भोरचा राजवाडा बघायचं ठरवलं. वाडा बंद असल्या कारणाने बाहेरूनच फोटो काढता आले आहेत, पण म्हटलं जाता जाता छोटीशी झलक आपल्या प्रेक्षकांना दाखवावी. पुढे संधी मिळाल्यास आतूनही पूर्ण दाखवता येईल. 1870 मध्ये भोर संस्थानचे राजे चिमणाजी रघुनाथराव तिसरे यांनी हा वाडा बांधला. त्या काळी बांधकाम खर्च 2 लाख रुपये आला होता. राजवाडा भारतीय भाषिक आणि गॉथिक शैलीमध्ये बांधला होता. हिंदी चित्रपट बाजीराव मस्तानीचे चित्रीकरण इथेच झाले होते. वाड्याचे हे लाकडी भव्य प्रवेशद्वार. हा आहे नीरा देवघर धरणाचा विस्तीर्ण जलाशय. आता खूप भूक लागली होती म्हणून घाटातच आम्ही सेल्फी पॉइंट नावाच्या एका छोट्याशा हॉटेलमध्ये खाल्लं. वाटेत आम्हाला हा हिरवा कंच झालेला वरंधा घाट थांबवत होता, पण दापोलीपर्यंत पोहोचायचं असल्याने आम्ही न थांबताच पुढे निघालो. आज आम्ही आलो आहोत दापोली येथील पन्हाळेकाजी नावाच्या लेण्या बघायला. भारतात साधारण 1001 लेण्या असतील, त्यापैकी जवळजवळ 700 लेण्या महाराष्ट्रात आहेत. लेणी म्हणजे डोंगर किंवा पर्वत, त्यावरील खडक कोरून तयार केलेल्या गुहा. त्यांचा उपयोग संन्यासी भिक्खूंना तपस्या, साधना करणे, विश्रांती घेणे यासाठी केला जाईल. लेण्या या साधारणतः गावापासून दूर अंतर राखून पण खूप लांब नाही अशा कोरल्या जायच्या. नमस्कार, मी राजश्री पोतनीस. भ्रमंती Live या माझ्या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आज मी तुम्हाला घेऊन आले आहे दापोली येथील पन्हाळेकाजी लेणी बघायला. नमस्कार, आता आपण आलोय पन्हाळेकाजी लेणी बघायला. तर इथे असलेले श्री प्रणील जाधव यांच्याकडून आपण त्या संदर्भात सगळी माहिती घेणार आहोत. तर या सगळ्या लेण्यांचा काळ हा काय आहे?
ही जी आपण आता पन्हाळेकाजीला आहोत, ही ह्या नदी किनारी आपल्याला 28 लेणी पाहायला मिळतात. आणि ही सर्वथा हे लेण्यांविषयी मी सांगतो. ही लेणींचा उत्खनन म्हणजे पूर्ण 1972ला एक केशव पांडुरंग जाधव म्हणून एक माणूस होता.
वयोवृद्ध माणूस होता, त्याला शेतात काम करत असताना त्याला एक ताम्रपत्र सापडला. तो ताम्रपत्र त्यांनी एक थोडे दिवस त्यांनी त्याच्या घरामध्ये ठेवलं. ताम्रपत्र हा प्रकार जो पहिल्या लोकांना माहीत नव्हता, त्यामुळे त्यांना तो काय त्यांच्या लक्षात नाही आला. मग त्यांनी तो ताम्रपत्र गावाच्या लोकांच्या निदर्शनास आणून दिला. मग नंतर मग 1972ला जे आपल्या आर्किओलॉजी एम्प्लॉय होते त्यांनी याच्यावरती मग संशोधन केलं, उत्खनन झाला त्याच्यावरती. तेव्हा ही ते पन्हाळेकाजीला 29 लेणी आहे ती हे आपल्याला सर्वप्रथम त्यावर समजलेले आहेत. आणि ही सर्व लेणी आहेत ती तिसऱ्या शतकापासून 14व्या शतकाचे अशी लेणी आहेत असा आर्किओलॉजीचा उल्लेख त्याच्यामध्ये केला होता. आणि ही लेणी आहे ती बरोबर आपल्याला वज्रयान, हिनयान, नाथ संप्रदाय, शिलारकालीन असे आपल्याला पाहायला मिळतात. ह्या लेण्यांचं एक वैशिष्ट्य म्हणजे आपण जर प्रत्येक लेण्यामध्ये जर जाऊन बघितलं तर पहिल्या लेण्यापासून ते सातव्या लेण्यामध्ये गेलो तर आपल्याला सर्वथा म्हणजे ध्यानगृह पाहायला मिळतात. काही दुसऱ्या लेण्यामध्ये आपल्याला बौद्धांच्या मूर्त्या मिळतात. त्या पहिल्या सर्व बुद्ध मूर्तींच्या नावं वेगवेगळी आहेत, सखी, सप्तमा, सप्तमाशू अशी त्यांची सगळ्यांची नावं आपल्याला बघायला मिळतात. परत त्यांनी सर्वात इंटरेस्टिंग म्हणजे त्यांनी झोपण्यासाठी आसन व्यवस्था केलेली आहे. परत त्यांनी एक म्हणजे ललाटबिंब आपले असे कोरलेले आहेत, नाकबंद कोरलेले आहेत लेण्यांवरती, ते आपल्याला पाहायला मिळतात. त्याच प्रकारे तसे आपल्याला गर्भगृह म्हणजे आपल्याला मूर्त्या ठेवण्यासाठी भाग आहेत, अशाच प्रकारे आपल्याला पाहायला मिळतात. आपण एक एक लेण्या आपण अशा एक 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 आपण अशा बघत जाऊया, मग आपल्या लक्षात येतील सर्व.
इथे ठिकठिकाणी मगरींपासून सावधान असे बोर्ड आहेत. इथे जवळच कोडजाई नदीमध्ये मगरी आहेत, पण तरी सुद्धा पर्यटकांनी इथे वावरताना पूर्णपणे सावधानता बाळगावी. लेण्यांकडे जायचा मार्ग पूर्ण मातीचा आहे आणि तो अमराईतून जातो. दापोलीपासून 20 किलोमीटरवर पन्हाळे हे गाव आहे. तिथे कोडजाई ही नदी वाहते. त्या नदीच्या तीरावरच सुमारे 2000 वर्षांपूर्वी कोरल्या गेलेल्या पन्हाळेकाजी या लेण्या आहेत. भारतातील लेणी जैन, हिंदू आणि बौद्ध अशा विविध धर्मपंथीयांनी कोरलेल्या आहेत. 2000 वर्षांपूर्वी छिन्नी हातोड्यांनी डोंगरातील खडक कोरून काढणे काही सोपी गोष्ट नव्हती.
आपण आता बघितलं आपण 4, 5 आणि 6 नंबर केवच्या समोर आहोत आणि आपल्याला समोर बघितलं म्हणजे आपल्याला एक स्तूप दिसतात आणि हे स्तूप वरती जे लॉक वरती जो भाग आहे त्याच्यामध्ये पहिले लॉक याच्यामध्ये ठेवण्यात आले असं दाखवलेलं आहे. त्याच्यामध्ये 5 नंबर स्तूप जो केव्ह आहे त्याच्यामध्ये सर्वात मोठा असा सुंदर असा स्तूप कोरलेला आहे. त्याच्यामध्ये नंबर केव्हमध्ये आणि 11, 10 आणि 11 केव्हमध्ये 10 नंबर केव्हमध्ये एक महाचंड रोशनाईची देवीची सुंदर मूर्ती आहे. ते आपल्याला मोठ्या प्रमाणात पाऊस पडत असल्यामुळे आपल्याला जायला मिळत नाही, कारण आपले पाणी साचलेलं नाही. त्या मूर्ती तुम्हाला मी आता आपण 12 नंबर, 13 नंबर, 12 नंबर केव्हमध्ये आपण होतो.
आपल्याला 12 नंबर 13 नंबर मध्ये काय मिळतात, नागबंद आपल्याला पाहायला मिळतात. ते नागबंद आहे, म्हणजे नागबंद आपल्याला दिसतात. नाथ संप्रदायाचा सिद्धांत आहे. तिथे गणपतीची एक मूर्ती दाखवलेली आहे. सिद्धांत म्हणजे एक साधुका जी आहे ती कमंडल साधू घेऊन बसलेला आहे, त्याची जी बोलताना दाखवलेलं आहे, एक डब्बा ओपन करताना दाखवलेला आहे, काही कीर्तनकार आहे याच्यामध्ये त्याचं नाथ ध्यानस्थ बसलेलं आहे, त्याच्या त्यावेळेला हात असे दाखवलेले आहेत, एक गदा घेऊन दाखवलेला आहे, परत त्याचे छोटे छोटे रम्मा त्यांची मुलं दाखवलेले आहेत, एक जेवण बनवताना दाखवलेलं आहे, एक दोन देव ध्यानस्थ बसताना दाखवले आहे, दगडामध्ये मूर्ती घडवताना दाखवलेला आहे. असं त्या सिद्धांताच्या माध्यमातून त्यांनी दाखवण्याचा 14 नंबर केव्जमध्ये प्रयत्न केलेला. हा नाथ संप्रदायाचा केव आपल्याला 14 नंबर केव्जमध्ये आपल्याला दिसत आहे.
आता इथे हे 16 नंबरची लेणी आहे आणि त्याच्या बाहेर तुम्ही इथे बघू शकता हे कार्विंग जे आहे ते पूर्णपणे एका मंदिरासारखं आहे. हा मंदिराचा कळस आहे. हे दोन खांब इथे दिसत आहेत. हे वरचं पण तुम्ही बघितलं तर खूपच छान असं कोरीव काम केलेलं आहे. आणि माझ्या मागे इथे जे आहे ते पूर्ण रिकामं असं गर्भगृह आहे.
आता आपण 20 नंबर केव्जमध्ये आपण इथे एक नंदी ठेवलेला आहे. तो नंदी आपल्याला पुढे पुढे पाहायला मिळाला आणि आतमध्ये शिवलिंग आहे, ते शिवलिंग काढण्यात आलेले आहे, ते आपल्याला दिसत आहे, दिसलेले आहे, शिवलिंग काढण्यात आलेले आहे, त्याच्यामध्ये पाणी साचलेले आहे. आपण 23व्या केव्जमध्ये बघितलं तर आपल्याला चंद्रशिळा आपल्याला कोरलेली दिसते. म्हणजे त्यावेळेला आता चंद्रशिळा म्हणजे आपण म्हणतो की रांगोळी, त्यावेळेला चंद्रशिळाचा उल्लेख असा दाखवलेला आपल्याला मिळतो. एखाद्या राजाचा महल असतो तशा प्रकारे त्यांनी त्यावेळेला केलेला आहे. आतमध्ये आपण बघितलं तर एक हॉल दाखवलेला आहे, म्हणजे त्यावेळेचं दाखवलेलं आहे, ट्रेन शिक्षण जाण्यासाठी दाखवलेलं आहे. परत एक लेफ्ट साईडला आपल्याला बघितलं तर दोन मूर्त्या अशा त्यावेळेला कोरलेल्या आहेत. नंदी पाहायला मिळतो. हा जो मंदिर होता, पहिलं जो मंदिर होतं, मंदिर हा जवळजवळ मोठ्या प्रमाणात पाऊस पडून हा मंदिर पूर्ण ढासळलेला आहे. तर मंदिराच्या आतमध्ये हे जे हे आहे, नंदी आहे, त्या आतमध्ये होता, ते नंदी नंतर बाहेर काढण्यात आलं. आपण 21 नंबर केव्जमध्ये आपल्याला गणपतीची प्रतिमा आपल्याला दिसत आहे. म्हणजे एक प्रकारे आपल्याला ही म्हणजे गणपतीची मूर्ती जी आहे ती म्हणजे प्राचीन काळातली आहे, पण याला सिंदूर लावलं असल्यामुळे ती थोड्याशा प्रमाणात इथे आपल्याला थोड्या प्रमाणात वेगळ्या प्रकारे आपल्याला दिसत आहे. तरी आपण जर बघितलं बारकाईने त्या गणेश मंदिराचा उल्लेख याला केलेला आहे. ड्रेनेज सिस्टीम असेल, पाणी जाण्यासाठी असेल, त्याने केलेलं आहे. चंद्रशिळा आहे. आता आपण 22व्या केव्जमध्ये आहोत. 22व्या केव्जमध्ये जर आपण बघितलं तर बुद्धीचा देवता आणि विद्येची देवता म्हणजे गणपती आणि सरस्वती समोरासमोर आपल्याला पाहायला मिळते, ते आपल्याला दिसतं इथे. आणि इथे नंदी होता, ते नंदी काढण्यात आलेला असावा आणि आतमध्ये शिवलिंग आहे, शिवाची मूर्ती आहे, असं आपल्याला भाग आपल्याला पाहायला मिळतो. एक जाणवतं की या मोठ्या प्रमाणात पाऊस पडत असल्यामुळे ते पाणी पाझरते, त्यामुळे ते इकडून जाण्यासाठी पण त्यांनी भाग आपल्याला केलेला आपल्याला दिसतोय. हे शिलाहारकालीन असे खांब त्यांनी त्यावेळेचे केलेले आहेत, हे आपल्याला पाहायला मिळतं. हे बुद्धीचा देवता आणि विद्येची देवता समोरासमोर आहे.
या कच्च्या रस्त्याला डावीकडे अंतरांतरावरती लेणी समूह आहेत. असंच पुढे जात असताना डावीकडे कोसळलेला हा पाषाण दिसला.
आता आपण बघत आहोत मंदिराचा कळस दाखवलेला आहे आणि हे विष्णू आहे, नागदेवता आहे, गणपती आहे, शंकर पार्वती आहे. हा जो दगड आहे हा दगड पहिला व्यवस्थितरित्या होता. मोठ्या प्रमाणात पाऊस पडत असल्यामुळे हा दगड पूर्णतः खाली ढासळत चाललेला आहे. आणि
इथे या 19 नंबरच्या लेणीमध्ये भिंतीवर, खांबांवर, छतांवर शंकर पार्वती, अंबारी, कमळ, रामायण महाभारतातील गोष्टी कोरलेल्या आहेत. इथे खूपच अंधार आहे आणि खूप प्रमाणामध्ये वटवाघळेही लटकली आहेत. आज पाऊस कोसळतोय त्यामुळे वटवाघळांचा खूपच वासही खूप येत आहे. आमच्याकडे असलेला टॉर्च इथे पुरेसा पडत नाहीये, त्यामुळे काहीच दिसत नाहीये. पाऊस खूप कोसळत असल्यामुळे पाणी आत साठलाय आणि आतमध्ये जाऊन नीट निरीक्षणही करता येत नाहीये. या लेणीमध्ये खूपच छान कोरीव काम केलेले आहे. इथल्या भिंतींवर, छतांवर, खांबांवर खूप प्रकारची चित्र कोरली आहेत.
ते केव्जमध्ये पाणी साचत नाही. त्यांनी जे ड्रेनेज सिस्टीम केलेली आहे त्या ड्रेनेज सिस्टीमच्या माध्यमातून पाणी जाण्याची व्यवस्था केलेली आहे. एक आपल्याला बारकाईने लक्षात आलं पाहिजे की हे बघा, हे जे खालचं भाग आहे म्हणजे हा जो म्हणजे त्यांनी जे भाग दरवाजाचा जो भाग बनवलेला आहे त्याचे भाग उत्खनन करताना थोड्या प्रमाणात हा भाग निघालेला आहे, तरी पण हा मोठ्या प्रमाणात आहे. त्याचे किती जरी लोड दिला तरी हा भाग तसाच व्यवस्थितरित्या आपल्याला पाहायला मिळतो. आपल्याला बैठक व्यवस्था पाहायला मिळते. आता थोड्या प्रमाणात म्हणजे 47-48 वर्षे हे सापडून झाले, त्यामुळे ते आता आपण बघितलं तर तो थोडंसं प्रमाणे डॅमेज झालेला आपल्याला पाहायला मिळतो. असा 28वा केव्ज आपल्याला पाहायला मिळतो.
या इकडे भग्नावस्थेतील काही मूर्ती बघायला मिळतात. शंकर पार्वती, बुद्ध, गणपती अशा या मूर्ती आहेत. संततधार पावसामुळे काही लेण्या मला तुम्हाला दाखवता आल्या नाहीयेत. पुरातन काळी बौद्ध भिक्खू हे धर्मप्रचारार्थ भारतभर फिरत असत. त्यांचे दिनचर्येचे नियम कडक असत. ते नियम पाळणे सोपे व्हावे आणि धर्मप्रचारार्थ फिरणाऱ्या भिक्खूंची ध्यानधारणेची सोय सहज व्हावी यासाठी तत्कालीन राजांनी लेण्या खोदून घेतल्या असे मानले जाते. असेही मानले जाते की आधी या फक्त भिंती कोरल्या असाव्यात, नंतर पुढे पुढे मूर्ती, खांब, भिंतीवर चित्रे कोरून त्या सुशोभित करण्यात आल्या. तुम्ही कधी दापोलीला आलात तर नक्की पन्हाळेकाजीच्या या लेण्या बघा. नदीच्या बाजूला जंगलात असलेल्या या लेणी आवर्जून बघण्यासारख्या आहेत. हा ऐतिहासिक वारसा आपण नक्की जपायला हवा.
तर आपल्याला पन्हाळेकाजी लेण्यांची संपूर्ण माहिती श्री प्रणील जाधव यांनी दिली, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. धन्यवाद. तुम्हाला या पन्हाळेकाजी लेण्या कशा वाटल्या नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.